नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण एका अभिनेत्रीच्या दोन मुलाचे घराला आग लागलेल्या आगीमध्ये गुदमरून मृत्यू झाला आहे. राजस्थानच्या कोटा इथून ही वाईट घटना घडली आहे. एका फ्लॅटमध्ये लागलेल्या आगीत दोन भावाचा गुदमरून मृत्यू झाला आहे. मृत्यूमध्ये वीर हनुमान या मालिकेमध्ये लक्ष्मणेची भूमिका साकारणारा बाल कलाकार वीर शर्माचा समावेश आहे. तसेच या दुर्घटनेत वीरचा भाऊ शौर्याचा समावेश झाला आहे. वीर हा 10 वर्षाचा होता आणि त्यांचा भाऊ 15 वर्षाचा होता. घरामध्ये आग लागली त्यावेळी मुलाचे पालक घरी नव्हते. वीरचे वडील जितेंद्र शर्मा भजनासाठी सायंकाळी मंदिरात गेले होते, तर त्यांची आई काही कामानिमित्त मुंबईला गेली होती. यांच्या आई रीता शर्मा या देखील अभिनेत्री आहेत. या कामानिमित्त मुंबईला गेल्या होत्या. रीता शर्मा या देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. या दुर्घटनेतून अभिनेत्रीच्या दोन मुलाचा जीव गमावला गेला आहे. 10 वर्षाचा वीर हा बालकलाकार होता. त्याचा भाऊ शौर्य हा IITची तयारी करत होता. या आगीचं कारण स्पष्ट झालेले नाही, परंतु शॉर्ट सर्किट झाली अशी संशय आहे. तर मित्रांनो, अभिनेत्री रीता शर्मा या दुःखातून सावरायचे बळ ईश्वर देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.